मराठवाड्याच्या फुलंब्री तालुक्यातील अनेक गावात तलाठी, ग्रामसेवक आदी कर्मचारी वारंवार गैरहजर राहिल्यानं सर्वसामान्यांचे हाल होत आहेत. उमरावती येथील ग्रामसेविकेची ग्रामस्थांना हुलकावणी सुरू असल्यानं ग्रामस्थ त्रस्त झालेत. सदर ग्रामसेविका ग्रामपंचायत सदस्यांनाच भेटणं दुरापास्त झालंय, तेव्हा सामान्य नागरिकांच्या समस्यांचं काय असा प्रश्न उपस्थित केला जातोय. सदर ग्रामसेविका ग्रामपंचायत कार्यालयात सप्ताहात 2 दिवस राहत असल्याचं सांगते, परंतु त्या 2 दिवसात ती गैरहजर आढळून येत आहे. उमरावती येथील ग्रामसेविका श्रीमती डोंगरे या ग्रामपंचायत कार्यालयावर सोमवार, शुक्रवार या 2 दिवशीच उपस्थित राहून कामं पाहत असल्यानं सर्वसामान्य ग्रामस्थ या दिवशी त्यांची वाट पाहत असतात. सोमवारी 5 ऑगस्टला ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र खमाट यांना ती उमरावती कार्यालयात असल्याचं वारंवार सांगत हुलकावणी देत होती. तर पंचायत समिती कार्यालयात रजा नव्हती आणि गटविकास अधिकारीही उपस्थित नसल्यानं तक्रार करावी कुणाकडे, सामान्य नागरिकांच्या समस्येवर तोडगा काढणार कोण असा प्रश्न उपस्थित केला जातोय.
राजेंद्र दत्तात्रय खमाट, राहणार उमरावती, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर,
तुम्ही काय ग्रामपंचायत सदस्य आहे का?
ग्रामपंचायत सदस्य.
तुम्ही कुठून आलात?
उमरावती.
काय अडचण आहे?
अडचण म्हणजे ग्रामसेवक मॅडम उमरावतीला आलेलीच नाही, आलेली नाही. प्रत्येक लोकांचे कामं नडलेले.
ग्रामसेवक मॅडम हप्त्यातून किती दिवस ग्रामपंचायतला येते?
दोन वेळेस येत असती, पण आता दोन वेळेस बी आलेली नाही.
कोणते कोणते वार?
शुक्रवार, सोमवार.
तर किती दिवसापासून येत नाही त्या?
आता शुक्रवारी पण येईल नाही होत्या, सोमवारी आज पण येईल नाही.
तर तुम्ही आता पंचायत समितीला चौकशी केली, काय माहिती मिळाली?
माहिती अशी मिळाली, त्या मॅडमकडे गेलो, मॅडमने सांगितलं राजागिरा टाकलेली नाही आहे.
आणि ग्रामसेवक मॅडमने तुम्हाला काय उत्तर दिलं?
ग्रामसेवक मॅडमने सांगितलं का मी लंगे साहेबाची इथं शुभेच्छा द्यायला आलेली.
तर आता तुमची काय अपेक्षा आहे की लोकांचे कामं अडून पडलेले आहे, मॅडम तिथे येत नाही, ग्रामसेवक तिथे येत नाही, तर तुम्ही या संदर्भात BDOला बोलले का?
BDO madam पण इथं नाही, मी इथं पंचायत समितीला BDO madam पण इथं नाही.
तर तुम्ही आज या संदर्भात वरिष्ठाकडे तक्रार करणार का?
करणार.
प्रतिनिधी दादासाहेब काळे, NTV news Marathi, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.